श्री क्षेत्र पंढरीकडे आषाढी महावारीसाठी जात असताना चोपडज परिसरातील पांढरवस्ती या ठिकाणी न्यू इंग्लिश स्कूल पांढरवस्ती या शाळेच्या भव्य प्रांगणामध्ये आपला पालखी सोहळा या ठिकाणी येऊन विसावलेला आहे. प्रतिवर्षी पालखी सोहळ्याच्या वारकरी मंडळींसाठी न्यू इंग्लिश स्कूल ही संस्था सुंदर अशा प्रकारची जागा उपलब्ध या ठिकाणी करून देते. प्रथमतः या संस्थेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी धन्यवाद देतो, सर्वांचा आभार मानतो. या ठिकाणी तरुण मंडळींनी आणि भजनी मंडळींनी पालखी सोहळ्याचं फार मोठ्या उत्साहात, आनंदात स्वागत केलं. पालखी सोहळ्याच्या वतीने ग्रामस्थ मंडळींना आणि तरुण मंडळाला या ठिकाणी विशेषतः धन्यवाद देतो. या ठिकाणी वारकरी मंडळींसाठी आज भोजनाची पंगत समस्त ग्रामस्थ पांढरवस्ती चोपडज या सर्व ग्रामस्थांच्या वतीने वारकरी मंडळींची भोजनाची व्यवस्था केलेली आहे. त्याही सर्व मंडळींना पालखी सोहळ्याच्या वतीने धन्यवाद.
जाऊ दे, जाऊ दे.
रथातून, रथातून, चला पुढं. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. उभे राहा सगळ्यांनी.
ज्ञानोबा तुकाराम.
हे ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.